मूषकावर विराजमान झालेली ही तब्बल बावीस फूट उंच अशी गणरायाची मूर्ती तुम्ही पाहत असाल. खरं तर ही मूर्ती जी आहे ती मुंबईतील नसून पुण्यातील आहे. सध्या आपण आलो आहोत पुण्यातील गुरुवार पेठ या ठिकाणी असलेल्या कस्तुरे चौक तरुण मंडळ या ठिकाणी. इथे मागच्या वर्षी त्यांनी सुरुवात केली. खरं तर ही भव्य दिव्य अशी गणरायाची मूर्ती बनवण्याची सुरुवात त्यांनी, ही जी परंपरा आहे किंवा प्रथा आहे खरं तर पुण्यात नव्हती मोठ्या मूर्त्यांची, ही सुरू त्यांनी केलेली आहे. मागच्या वर्षी देखील अशाच पद्धतीने भव्य दिव्य अशी गणरायाची मूर्ती साकारण्यात आली होती. यंदाच्या वर्षी देखील तब्बल बावीस फूट उंच अशी ही मूर्ती आपण पाहू शकतो. तर ही त्यांची संकल्पना नेमकी काय आणि कशा पद्धतीनं याची सर्व तयारी झालेली आहे. कस्तुरे चौक तरुण मंडळाचे काही कार्यकर्ते आपल्यासोबत आहेत, खास बातचीत आपण त्यांच्याशी करणार आहोत. खरं तर अभिनंदन, पुण्यात पुण्यामध्ये तुम्ही ही सुरुवात केलेली आहे. खरं तर मंडळाचं तुमचं एकशे सहावं वर्ष आहे असं आम्हाला कळालं आणि त्यासोबतच ही जी उंच अशी भव्य दिव्य गणरायाची मूर्ती साकारण्यात आलेली आहे याचं देखील दुसरं वर्ष आहे, परंतु चर्चा यावर्षी जास्त होताना दिसतीये. तर कशी सुचली ही संकल्पना? खरं तर दुसऱ्या वर्षात जेव्हा तुम्ही पदार्पण करताय कोणत्या गोष्टींची काळजी घेण्यात आली होती आणि ही मूर्ती बनवली कोणी?
ही मुंबईच्या राजू शिंदे यांनी ही मूर्ती बनवलेली आहे. मागच्या वर्षीसुद्धा त्यांनीच बनवलेली होती. आणि एकंदरीत विसर्जन मिरवणुकीचा जे उंचीचा जो लकडी पूलचा जो विषय आहे त्याचा सगळा अभ्यास करून त्या मूर्ती आम्ही बनवून घेतलेली आहे. आमचे चालू आहे.
पुण्यामध्ये आपण अशा पद्धतीनं जशी मुंबईचा गणेशोत्सव असतो तिथे मोठमोठ्या मूर्त्या आपल्याला पाहायला मिळतात, पुण्यात साधारण आपल्याला ते चित्र कधी पाहायला मिळालं नव्हतं. तर आपणही अशी सुरुवात करावी असं कधी सुचलं किंवा क त्यासाठी कश कशी मेहनत घ्यावी लागली आणि ही मूर्ती तयार करण्यासाठी किंवा या मूर्तीचे वैशिष्ट्य काय सांगता येते?
तर आमच्या कार्यकर्त्यांमध्ये हा विषय चालू होता गेले दोन तीन वर्ष आणि त्यातनं ही संकल्पना सुचली आमची की पुण्यामध्ये उंच मूर्ती फार सहसा नाही आहेत. माझ्या माहितीप्रमाणे एक अठरा फुटी फक्त तुळशीबागेची फक्त मूर्ती आहे, बाकी एवढ्या उंच मूर्ती कुठेच नाही आहे. तर ती संकल्पना लक्षात घेता कार्यकर्त्यांचं सगळ्यांचं एकमत पडलं की आपण असं जर एक ते थोडं भव्य दिव्य आता थोडं वेगळा आगळा वेगळा आपण उपक्रम करूया, म्हणून आम्ही त्यासाठी मुंबईच्या आमच्या मूर्तिकाराशी आम्ही संपर्क केला आणि मागच्या वर्षी आम्ही चंद्रावरती गणपती आम्ही करून घेतला होता आणि त्याला उत्कृ उत्कृष्ट असा प्रतिसाद मिळाला पा म्हणजे स सर्व श्रोत्यांकडनं, भाविकांकडनं आणि प्रचंड गर्दी आणि विसर्जन मिरवणुकीमध्ये सुद्धा सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलं होतं. कार्तिक आणि गणपतीची ज्यावेळेला हा विषय झाला होता की संपूर्ण ब्रह्मांड फिरून यायचं, तर कार्तिक ब्रह्मांड फिरायला गेले पण गणपती मात्र फक्त आईवडिलांना फेरी मारून आले होते आणि त्यांनी सांगितलं की हे माझ्या संपूर्ण ब्रह्मांड म्हणजे आई वडीलच आहेत माझी, अशी एक ते एक कथा ती आहे. तर त्याप्रमाणे त्या मूषकचा आम्ही तो विषय आम्ही समोर मांडला.
खरं तर पुण्याचा जो गणेशोत्सव आहे, राज्यभरातून देशभरातून भाविक येतात, तर ही जी मूर्ती आहे किंवा आपल्या गणरायाचं दर्शन घेण्यासाठी पुणेकर असतील किंवा जे काही भाविक या ठिकाणी येणार असतील त्यांना कुठे पाहायला मिळेल? मिरवणुकीचं तुमचं कसं नियोजन असतं किंवा कुठल्या मार्गे ही मार्गस्थ होत असते मिरवणूक?
मूर्ती बनविण्यामागचा उद्देश हाच होता की मुंबईसारखी प्रतिमा पुण्यात तयार व्हावी आणि म्हणून आम्ही हा ध्यास घेतला आणि आमचं विसर्जन मिरवणूक शिवाजी रोड मार्गे आम्ही सिटी पोस्ट चौकात आणि लक्ष्मी रोड मार्गे अलका टॉकीजपर्यंत आमची मिरवणूक असते. आणि जास्तीत जास्त भाविकांनी जेणेकरून या गणपती उत्सवामध्ये खेडेगावातनं, रुरल एरियामधनं, महाराष्ट्रातनं संपूर्ण लोकं येतात देशभरातनं, तर त्या सगळ्यांना तो गणपतीचं दर्शन मुंबईसारखं पाहता यावं म्हणून ही एक संकल्पना आमची लोकांसमोर आम्ही ठेवली. तर जास्तीत जास्त लोकांनी येऊन त्याचं दर्शन घ्यावा, दर्शनाचा लाभ घ्यावा अशी आमची सगळ्यांची सगळ्यांना विनंती आहे.
नक्कीच. खरं तर ही जर मूर्ती पाहिली तर आता मुंबईमध्ये खरं तर ज्या भव्य दिव्य अशा गणरायाच्या मूर्त्या असतात ते पाहण्यासाठी एक प्रमुख आकर्षण असतं मुंबई गणेशोत्सवाचं. म्हणून आता तुम्हाला मुंबईला जाण्याची गरज नाही, तर पुण्यामध्ये, आपल्या पुण्यामध्ये या या मंडळामार्फत खरं तर ही जी मूर्ती साकारण्यात आलेली आहे, त्यामुळे तुम्हाला पुण्यामध्ये आता मुंबईचा गणेशोत्सव कसा असतो त्याचा देखील अनुभव घेता येणार आहे. आणि अशाच पद्धतीनं आपण पाहिलं तर आता शहरभर यावर्षी आपण पाहिलं तर गणेशोत्सवाला जो राज्य महोत्सवाचा दर्जा मिळालेला आहे, त्यामुळे मोठ्या प्रमाणात किंवा मोठ्या उत्साहात यावर्षी गणेशोत्सवाची तयारी सुरू झालेली आहे. कार्यकर्त्यांमध्ये असेल किंवा सगळ्याच ठिकाणी आपण पाहिलं तर मोठा उत्साह आणि तयारी सुरू असलेली पाहायला मिळते. तर यंदाचा गणेशोत्सव नक्की कसा होईल याकडेच आता सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. परंतु यावर्षीचं हे एक प्रमुख आकर्षण आपण म्हणू शकतो की भव्य दिव्य अशी बावीस फुटी ही मूर्ती गणरायाची अतिशय सुंदर रेखीव अशा पद्धतीची आहे, ती देखील आपल्याला यावेळी पाहता येणार आहे.